अष्टविनायकांपैकी चौथ्या क्रमांकाचा हा गणपती.
आजचा नाश्ता आहे कांदे पोहे.
कांदे पोहे.
आईंचा कुंकू बघा कसं अगदी मस्त भरलेलं आहे कुंकू. आज नंबर पुढे लावलाय,
हो, पुढे लावलं ना.
ठेंगा करून दाखवते ना. मंदिराचा खूप छान मोठा कळस आहे अगदी.
माझी आराधना किंवा माझी पूजा केली जाईल तिथे विघ्नाने यायचं नाही.
रस्ते थोडे खराब आहेत, नाही तर तेवढंही नाही लागणार मला वाटतं.
का झाडे हो.
हे बघा, हे आपण घेतलं तोरण, हार घेतलं सॉरी.
अच्छा, तोरण नाही, हार आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात आलोय. काय गार आहेत. नमस्कार, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसहा वाजले आहेत. कालचा ब्लॉग काय मला एंड करता आला नाही. आता आपण हा हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग ठेव, म्हणजे दुसऱ्या दिवशी मी कंटिन्यू करते ते. आजची सुरुवात आपली जेजुरीपासून होणार आहे. जेजुरी नंतरचं सांगितलेलं त्यांनी, पण ॲक्च्युली आम्ही विसरलो. आता आम्ही आळंदीवरनं निघालो आहे. माझ्या माहितीत तर जेजुरीलाच जाणार आहे, तरी पण काय चेंजेस झाले तर मग तुम्हाला सांगूच आम्ही.
अगं बाई, घे बाई काढ ग, कुठे हरवलं तर बघा मग आम्हाला. ए काय थोबाड दिसलंय का आमचा?
आपल्याला सुरुवातीला वाटलेलं की आपण जेजुरीला चाललोय म्हणून, पण जेजुरीला नाही जात आहे आपण, रांजणगावला चाललोय.
अष्टविनायकांपैकी चौथ्या क्रमांकाचा हा गणपती. एकेकाली त्रिपुरासूर नावाचा राक्षस होता, त्याने गणेशाची आराधना करून केवळ शंकराकडूनच वध होईल असा वर मागितला होता. नंतर त्याने सर्व सर्व ठिकाणी उत्पात मांडून सर्व देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याने इंद्रदेवाला सुद्धा पराभूत करून इंद्रदेवाच्या गादीवर बसला. त्याचे दोन सेनापती होते, वज्रदंत आणि भीमकाय. त्यांनी सुद्धा सर्व ऋषी मुनींना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानंतर भगवान शंकराने ब्राह्मणाचं रूप घेऊन त्रिपुरासुराकडे गेला. तेव्हा त्याने त्रिपुरासुराला सांगितले की मला सर्व चौसष्ट कला येतात. त्या तेव्हा त्रिपुरासूर म्हणाला की तुझ्या कला दाखव, मी तुला काहीतरी बक्षीस देईल. तेव्हा शंकराने त्याला तीन विमानं दिली बनवून आणि म्हणाला त्या या विमानाने तू कुठेही जाऊ शकतो, या तीन विमानाने तू कुठेही जाऊ शकतो. नंतर शंकर त्याने शंकराला म्हणजेच त्या ब्राह्मणाला दहा गावे बक्षीस म्हणून दिली. नंतर तेव्हा शंकरामध्ये आणि त्रिपुरासुरामध्ये तुंबल युद्ध झाले. या युद्धामध्ये शंकराने केवळ एकच बाणामध्ये त्रिपुरासुराचा वध केला आणि त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर शंकराने इथे गणेशाची पूजा केली. म्हणून शंकराने हे गाव पहिले रांजणगाव हे गाव इथे पूजा केली आणि इथे महागणपती म्हणून गणपती स्थित झाले.
गणपती बाप्पा.
आणि आधी या ठिकाणाचं नाव मणिपूर असे होते.
आजचा नाश्ता आहे कांदे पोहे.
कांदे पोहे.
कांदे पोहे कुठे गेले?
उद्याचा नाश्ता आहे. थांब ना, येत.
हम्म, बस. या कांदे पोहे खायला. चमचा द्या आणि लिंबू पण द्या.
घेऊया का नारळ काय फुल?
घेऊया ना फुलं घे. हार आणि हे द्या फक्त. कसे ओटी कशी आहे?
पन्नासला आहे, सत्तरला आहे. किती वाले देऊ तुम्हाला?
द्या पन्नास वाली द्या.
ही कुठली आहे? ही कितीची आहे?
हे पन्नास
पन्नास. पन्नास करा. हे टाकणार ना? हा, द्या मोदक. तुम्हाला काय मला पन्नास वाली घेतली.
मला द्या, पन्नास वाली द्या. हम्म.
हे घ्या. आल्यावर द्या, आल्यावर द्या.
देऊ का आल्यावर?
तुम्ही कुठं जाणार आहे का? आणि गेल्या तर घ्यायचं.
हम्म, जाणार कसं?
जाणार देवाचे आहेत ते.
आईंचा कुंकू बघा कसा अगदी मस्त भरलेला आहे कुंकू. हे बघ इथे समोर आहे बघ ना. चार्जेस आहेत. हम्म. हो, पाय स्लिप होतोय, घट्ट लाव पाय. पाय घट्ट लावा, स्लिप होतोय पाय. डायरेक्ट खाली चल.
डायरेक्ट खाली दरवाजा आहे ना इकडून तिकडे आहे नक्की ना?
हम्म. किती ना?
इकडे आहे ती बघ. हा, ही बघ लाईन आहे.
ए मग आपण कसं जायचं?
तिकडून जाऊ तिकडून
अरे त्यांनीच पाठवलं तर मग. घुमट आहे.
शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुराईसा कोपे, शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुराईसा कोपे, शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती
हम्म.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रांजणगावचा महागणपती.
नांदला.
गणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जाग.
चला दर्शन तर झालंय व्यवस्थित आपलं. आता पुढे
आता आपण आलो थेऊर येथील चिंतामणी गणपतीच्या दर्शनाला. येथे ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी तपश्चर्या केली होती, म्हणून स्थिर शब्दावरून या ठिकाणाला थेऊर असे नाव पडले आहे. आणि राजा अभिनंदन आणि राणी गुणवती यांचा मुलगा गुणा याने कपिला मुलींकडून चिंतामणीचे नाव चिंतामणी नावाचे रत्न चोरले. तर कपिल मुलींना कपिल मुनी यांना हे समजतात, त्यांनी गणपतीला सांगितले, गुणांकडून रत्न परत आणण्यास सांगितले. तर गणपतीने गुणाचा वध करून चिंतामणी नावाचा जो रत्न होता तो परत आणला. मात्र कपिल मुनींनी तो रत्न स्वतःकडे न ठेवता गणपतीला अर्पण केला. तर चिंतामणी नावाचा रत्न असल्यामुळे या गणपतीला चिंतामणी असे नाव देण्यात आले. या मंदिराचा बांधकाम दाना देव धारणधीर महाराज यांनी केला. त्याच्यानंतर शंभर वर्षांनी या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांनी केला. या मंदिर युरोपियनकडून भेटलेल्या दोन पितळेच्या घंट्या, त्यातील एक घंटा तुम्हाला या मंदिरात पाहायला मिळेल, एक घंटा महाड येथे आहे. तसेच वयाच्या सत्तावीसव्या वर्षी माधवराव पेशवा यांना जेव्हा क्षयरोग झाला होता तेव्हा त्यांना इथे या मंदिरात आणले गेले होते आणि याच मंदिरात काही दिवसांनी त्यांची प्राणज्योत मावळली आणि त्यांच्या पत्नी रमाबाई या सुद्धा त्यांना इथे शरण गेल्या. त्यांच्या स्मरणार्थ इथे एक बाग तयार करण्यात आली आहे. आणि या मंदिराचं पूर्ण बांधकाम हा लाकडी बांधकाम आहे. त्याखाली या लाकडी बांधकामात चाळीस हजार रुपये खर्च करण्यात आला होता. धन्यवाद.
महाद्वार या नगरीचा
चिंतामणी.
विनायका तू दैवत मुझा विनायका
ते ते एक दे ना
तू परमेश्वर तूच ईश्वर.
आज नंबर पुढे लावलाय,
हो, पुढे लावलं
ठेंगा करून दाखवते ना.
कोणी? होय.
हा, हे ना लाकडी मंदिर आहे चिंतामणीचं. हे हे बघ, हे बघ, हे समोर हे काय
विनायका हे गजानन, हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन
थेऊरचे चिंतामणी हे चिंता हरणारे गणपती आहेत. तर बाप्पा सगळ्यांच्या चिंता दूर करून सगळ्यांना चांगलं आरोग्य, सुख, समाधान द्या. अ, आतमध्ये शूटिंगला अलाव नाही आहे, त्यामुळे आतमध्ये काही शूटिंग करता येणार नाही आपल्याला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारण.
आता आमचं चिंतामणी बाप्पांचं दर्शन करून झालं आहे. आता यापुढे आम्ही जाणार आहे सिद्धटेक, सिद्धेश्वरचं सिद्धटेक या गणपतीच्या दर्शनासाठी. तर बघू आता तिथे कसं दर्शन होतंय ते. इथे तर भरपूर लाईन होती, म्हणजे आम्हाला आम्ही होतो तेव्हा तरी कमी होती, पण आमच्या नंतर तर बरीच लाईन झालेली. तर बघू सिद्धेश्वरला, अ, सिद्धटेकला कसे काय.
आता आपण आलो अहमदनगर जिल्ह्यातील अष्टविनायकापैकी असणारा दुसरा गणपती सिद्धटेक येथील सिद्धिविनायक इथे.
कोणाचं करू? आमचा धरलं.
हा गणपती अष्टविनायकांपैकी असणारा एकमेव असा गणपती आहे ज्याची सोंड ही उजव्या दिशेला आहे. अ, पुराणानुसार, अ, पुराणानुसार जेव्हा सृष्टी निर्मितीचा काल होता तेव्हा, अ, विष्णू भगवान हे योग निद्रेत होते, तेव्हा त्यांच्या नाभीतून कमल या फुलाची उत्पत्ती झाली. कमलाच्या फुलामधून ज्याची सृष्टी निर्माता देव ब्रह्म याची उत्पत्ती झाली. ब्रह्माने जेव्हा सृष्टी निर्मितीचं काम चालू केले तेव्हा भगवान, अ, विष्णूच्या कानातील घाणेपासून, अ, जे दोन राक्षस, अ, तयार झाले, मधु आणि कैटुभ, यांनी, अ, सृष्टी निर्मितीच्या का-, कामात अडथळे आणण्यास सुरुवात केली. त्यांनी इतका उत्मात केला होता की भगवान विष्णू त्यांना उभे रा-, भगवान विष्णू यांना जागे होण्यास त्याने भाग पाडले. भगवान विष्णू यांनी अ, ते दोन राक्षसांशी युद्ध केले, पण त्यांना काही यश प्राप्त होत नव्हते. तेव्हा त्यांनी याचे कारण श्री शंकराला विचारले. तेव्हा शंकर म्हणाले की कुठलेही शुभ कार्य चालू करताना आपण ज्याची पूजा करतो, जो आपल्या कार्यातले विघ्न दूर करतो, अशा गणेशाची आराधना तुम्ही करायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला यश प्राप्त होईल. तेव्हा भगवान विष्णूने सिद्धटेक या ठिकाणी येऊन गणेशाची आराधना केली. आराधना केल्यानंतर गणपती बाप्पा त्यांना पावले आणि त्याने परत जाऊन युद्ध केले. तेव्हा त्यांनी ते दोन्ही राक्षसांना ठार केले. सिद्धटेक येथे भगवान विष्णू यांना सिद्धी प्राप्त झाली, म्हणून या ठिकाणास सिद्धिटेक असे सुद्धा म्हणतात. सिद्धिटेक ज्या मंदिरात ज्या टेकडीवर आहे त्या टेकडी पूर्ण पावन मानली जाते. या टेकडीची एकवीस दिवस सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा पूर्ण करणाऱ्या त्याच्या सर्व इच्छा असतील, कुठल्या कामात अडथळे येणारे असतील ते दूर होतात. स- उजव्या दिशेला सोंड असल्यामुळे सगळ्यात शक्तिवान असा अष्टविनायकापैकी गणपती मानला जातो, पण त्याला प्रसन्न करणे तितकेच कठीण आहे. मंदिराचं बांधकाम हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी गाभाऱ्याचं बांधकाम केलेले आहे. मंदिरात जाण्याचा रस्ता हा स- पेशव्यांचे सरदार फडके यांनी केला होता. अ, फडके यांना सुद्धा एकदा सर, अ, सरदार या पदावरून काढण्यात आले होते. तेव्हा त्यांनी सुद्धा गणेशाच्या एकवीस प्रदक्षिणा पूर्ण केल्या. तेव्हा एकवीस दिवसानंतर परत त्यांना त्यांची सरदारी पदवी परत भेटली.
गजानन हे गजानन हे गजानन.
मंदिराचा खूप छान मोठा कळस आहे अगदी.
कुठे काय दिसत आहे? तिथेच काढूया.
ते सगळ्यांनी घातले. चल पुढे जाऊन बघू काय आहे ते.
बघूया ना, घातली आहेत सगळ्यांनी.
ईश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.